तुला म्हणते इडल्या बनवतं, तू डोस्याच्या नादाला लागली.
छोटे छोटे बनवत होते ना मी, मोठं बनव मोठं बनव.
मी कुठं म्हणलं मोठा बनव? काय बोलते, उलट मीच तुला म्हणते छोटा बनव. तूच की टाकले तुझ्या ह्यानी. माझ्या नाव घेतील लगेच.
चांगले छोटे छोटे बनवत होते मी.
माझ्या नाव नको घेऊ. काय का नेऊ, काय स्पेशल?
आज इडली डोसा.
इडली डोसा.
इडली डोसा.
हम्म आज काय संडे स्पेशल आहे का?
हा ना.
संडे म्हणून बनवती.
पोरं घरीत ना, आज किती दिवस झाले ते मला म्हणते रा नानी हे बनवा इडली डोसा.
मस्त बाबा. तुझा डोसा तर अंडा आकार झालाय. डोसा अंडा आकार झाला.
ते छोटे छोटे बनवते.
असा गोल बनव ना, एकदम गोल. गोल कसा बनवतो माहिती आहे का नाही? असा गोल आकार करता आणि त्यात वाचायचं.
तनिष, मला थोडंसं पाणी दे ना टाकायला. हे मी इडलीचं बेटर बनवलं होतं, पण आता इडल्या तुझ्या पुरतं केले मी.
अजून बनव की इडल्या, मग चांगलं झाले की इडल्या पागल.
चांगले झाले.
नेहमी मस्त इडल्या बनवल्या, मस्त इडल्या झाल्या. इडल्या बनव की मग. अरे तनिष करतो, नंतर मी करतो.
ए बादल्या.
राणा चुलीवरचं ठेवू का तुला?
अरे ते गार पाणी आहे.
गरम आहे.
बापरे.
गरम आहे बाबा.
आता काय झालं ना? ते ठेव झाकून.
आणि आवाज द्यायचे ना पोरांना,
कोणत्या पोरांना?
यांना बादला काय.
मग मी आंघोळ करतो.
तिथं गरम पाणी तरी घरातलं गेलं, ठेव ते झाकून.
ते हालतंय अरे, कसं नाही हालतंय हे.
अंग आणलं मला नाही भेटलं.
एक बादल्या.
तेरे रश्के कमर तूने कैली नाही.
आणलं की इथं माझी तुला.
ते मला आणलं.
पहिला तुटतोच माझ्याकडून.
तुला डोसा खायचा होता का? इडल्या गेला असतं मस्त नेऊ, खाल्ले असते तू पण. हा
इडल्या इडल्याला लय टाइम लागतो, पोरांना भुका लागल्यात.
हम्म इडल्याच कर की. एका ह्यात किती इडल्या होत्या एका भांड्यात?
हे एवढे.
मग एवढा एवढा होते की एक जण एवढा खातो का इडल्या? पाच सहा हे झाले तरी पाच सहा लोक खातील. बघ बाबा, तशी तुझी इच्छा, मला काय हे नाही. माझ्या पुरत्या तर इडल्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. मी अजून तोंड पण नाही धुतलं आणि चटणी पण नेऊनी बनवून ठेवली आहे, खोबऱ्याची चटणी आणि नेऊ.
हा.
फक्त ती खाऊन बघतो आता. आणि मग मला अजून आंघोळ पण करायची ग.
कधी करायचं तुम्ही आंघोळ?
तुम्ही सगळ्यांनी करून घेतले, तुम्ही मला पाणी कुठे ठेवले तेव्हा? आत्ता मम्मी घेऊन आली पाणी तिकडून.
तुम्ही बसले पबजी खेळत.
बोर झालं तर मला सकाळपासून.
छोटे छोटेच करायचे नाही, छोटे छोटे चांगलं होतं.
बाई,
हा काय करते
मला आज मूडच व्हायना बनवायचं.
आज मूड व्हायना तर कशाला बनवती? तुला म्हणतो इडल्या बनवतो, तू डोसाच्या नादाला लागली.
छोटे छोटे बनवत होते ना मी, मोठं बनव मोठं बनव,
मी कुठं म्हणलं मोठा बनव? काय बोलते, उलट मीच तुला म्हणतो छोटा बनव, तूच की टाकले तुझ्या ह्यानी. माझ्या नाव घेतील लगेच, माझ्या नाव नको घेऊ.
चांगले छोटे छोटे बनवत होते मी. काढू का सगळे? थांबा जरा बाबू, हे पण गरम झाले
नेवणी पूर्ण लावली डोस्याची वाट, या डोस्याची पूर्ण वाट लावली लिवली बघा.
तुमच्यामुळे झालं.
माझ्यामुळं काय झालं? मी काहीच केलं नाही, तू माझं नावच घेऊ नको.
काही नाही होत, चल कुछ नाही होता.
हम्म नाही होता.
पहिलं पहिलं खराबच होतं. मी आता तुमचं ऐकणार नाही, मी छोटं छोटं बनवणार.
मी म्हणलो का मोठा बनव? अख्खा व्हिडिओ माझ्याकडं कोण खोटं बोलतंय ते.
<laughs>
मी तुला म्हणलं छोटा बनवायचा ना, आणि तू मोठा टाकला त्याच्यात, मोठा टाकला आणि मग झाला खराब. झाड आणायचं असतं का ते?
हा ना,
ते काय ते घेतलं केळीचं झाड आणाय बघा तुझं.
हो मला झाड नाही भेटलं ना.
गोल छोटंच टाका.
काय होतं काय नाही
डोळ्याचा वाकडा झाला तुझा.
व्हिडिओ काढते म्हणून मला जमाना.
बिना व्हिडिओचं जमतं ना कोणी. उलट व्हिडिओ मध्ये चांगलं बनवलं पाहिजे तू. इडल्या बन ते ढोसा सोड, ते तवा चांगला नाही येडे तो तो
हा ना, काय होतंय काय नाही काय याला.
तवा चांगला नाही, तुला सांगतो ते डोसा बनव, डोसा बंद कर.
निवला तर काय आता.
असं झालं मग मला इच्छा होत नाही करायची. हे बघ, हे चांगलं झालंय ना.
हम्म इडलं तर त्यापेक्षा भारी झालं मस्त टबऱ्या टबऱ्या. ऐक नाही ऐक छान असेल तर ऐक.
काय
इडल्या बनव नंतर पीठ थो
नाही, जाळ लागत नाही.
डोसा डोसा बनवायचा.
हम्म?
इकडून जाळ लागत नाही असं होतं.
नंतर थोडं नंतर थोडंसं थोडंसं उरलं ना मग बनव त्यासाठी दोन तीन डोसे.
जाळ लागत नाही. हे काय डोसा होतोय पण जाळ लागत नाही.
डोश्याचं वाटोळं झालं सगळं. <laughs> इधर देख. बरं झालं बाबा, आपल्या इडल्या तर झालेल्या आहेत मस्तपैकी. बघा तुम्ही फक्त मी ते इडल्या खा, एवढ्या इडल्या पण झाल्या मला, माझं काय नसते.
आईला आईला गलतीच्या मैदान.
मी आता आंघोळ करून घेतो आणि एवढं झालं ना मी आंघोळ करून घेतो.
हम्म.
आता नेऊन नीट टाकला आत्ताशी. हा ना का नेऊ
हा ना, नाही जमलं मूड खराब होतो माझा.
नेऊचा मूड खराब झाला पूर्ण. हम्म.
दरवेळेस चांगलं जमतं, यावेळेस काय झालं काय?
ज्यावेळेस मूड असेल खायचं त्यावेळेस तू नाश करते काय ना काय तर. तेरे रशिके कमर तूने पहिली नजर. हा मस्त झाला डासा, छोटासा छोटा डासा.
हे पण झालंय की चांगलं.
हम्म पण तो तुटला ना मग.
नाही, थोडं तुटलंय. हो,
हा हा पण झाला मस्त डोसा.
छोटे छोटेच बनवते आता जाऊ.
आणि चार पाच डोसे बनवा. मला पण डोसेच खायला दे बाबा. आणि माझ्यासाठी डोसा बनवा हा. डोसा
सगळ्यांना डोसे बनवते मी.
फक्त नानासाठी
हे लाकडं एवढं मोठे मोठे आहे ना.
नानाचं पीठ नाही. रात्रीची भाकर आहे ना ग नेऊ? हा
हाय.
मग तर काय टेन्शनच ना आपल्याला. तुमच्या आधी मस्त जेवण बिवण बसणार मी.
त्यांच्या आधी.
मग आता बघ की आता एवढं झालं ना, मी डायरेक्ट जाणार आंघोळीला, आंघोळ करणार, पाटक्याने खाणार, डायरेक्ट गेम खेळत बसणार.
आणि मी जाऊन बघ.
राखी इकडे.
तेरे रश्के कमर तूने पहिली.
नाश्ता नाही करायचा का तुम्हाला?
करायचं आहे ना, होतंय ना ते.
जा प्लेट ते आण तोपर्यंत.
रडती कशाला गेली?
पण गेले डोळ्यात रडू काय लागले.
खराब झाले म्हणून रडती का? आज बनवताय ना म्हणून? खरं बोल, खोटं नको बोलू.
बघ चटणी
तेरे बिना है दिल है मुश्किल तुझे
थोडंसं हे झालं, पिठलं जाड झालं. तर म्हणजे बारीक निघत नाही ते लई.
तुझे बिना सोच के India. हे आचार्य बाई आत्ता हुशार झाली नाही, नाही तर मागासपासून वाटत लावत होती.
पहिले पहिले तुटतातच.
नंतर नंतर चांगलं येते का?
हम्म. खाता येईल का ते?
तेरे बिना जीना पडे.
त्या दिवशी तुम्ही मला आठवणच नाही करून दिली.
कशाची आठवण?
ते गिरणीची. नाना तुला काय म्हणला होता?
हा,
नाना काय म्हणला होता?
नाना म्हणला होता सकाळी उठून नानीला विचार काय सांगितलं होतं.
मला माहिती ना, तिला ध्यानात नाही राहणार आणि तुला ध्यानात नाही राहणार. मी दोघंही चोंगी आहेत, चोंगी.
मला आठवण.
काय पण कसं बोलतो चोंगी?
मग तुम्ही लय हुशार आहे का?
हाय.
हम्म. एवढं असतं तर तुम्हाला सकाळी आठवलं असतं ना.
मग तुम्ही द्यायचं ना आठवण करून.
मी नसाल देऊ.
अहो बाबा, आ आ आ आ आ
काय रे झालं?
काय होतंय तुला? वळवळ होतंय का दुःख होतंय?
कडक पाणी होतं मला माहित टोपात.
इडलं घे की.
मी डायरेक्ट घेतलं अंगावर होतं. आ पायाला भाजलं.
तुम्ही जा आंघोळ करून घेते.
हम्म त्याची होते ना आंघोळ.
आई करणार ते माझ्या.
हा आई करते.
काय म्हणली मला?
मी उठल्या की आई परत बाहेर जाऊन बसते.
हा हा तिथे सांगा ना तुम्ही. मला काय सांगू?
किती राहिले का नाही अजून?
एवढेच राहिले आता.
ते कमी आहे का?
आता कोण कोण राहिलं नाश्ता करायचं?
<coughs> मी राहिलो.
तुम्ही राहिले, मी राहिले आणि आई राहिले, बाकी सगळ्यांचे झाले नाश्ते.
तेरे रशिके कमर. काय ग नेऊ?
मूड खराब झाला रे गणी माझा.
<laughs>
जमलं नाही ना मग मूड खराब होतो माझा.
मग कायला बनवते जमत नाही तर? <laughs> ह्याच्या आधी किती भारी भारी बनवले का नेऊ तू? असं काय केलं मग ह्या वेळेस?
जाऊ दे.
असं का केलं?
तर गाईज आपण नेक्स्ट टाइम मस्त बनवू, टेन्शन नाही लेणे का.
हो का?
तरी पण चांगले आले, खाल्ले सगळ्यांनी.
खाल्ले पण ते तुटले ना थोडे थोडे.
काय काय तुटले, पहिल्या वेळेसच तुटला तो, नंतर नाही तुटले,
हो ना.
नंतर चांगले जमले.
मग एवढी सॅड काय? पाहिजे तसे नाही झाले ना.
हा ना,
जाऊ दे, रडू नको. <laughs>
हे बघा
हम्म, आता मस्त वाटतं. त्यात मसाला पाहता, बटाटा मसाला तो कोणता असतो रे? बटाटा बिटाटा असतो त्यात, मसाला डोसा ना.
मसाला मसाला डोसा. हा
तेरे रसिके कमर. बघू शकता नेवचे डोसे आता मस्त झालेत. नंतर नंतर आधी खराब झाले थोडेसे, त्यामुळे नेवला काय जास्त मूड नाही आता, हा ना का
पहिली वेळेस पहिली वेळेस टफ झाली ती काय नाही एवढं टेन्शन नाही घ्यायचं.
हम्म, चालतंय ते, हा ना. दुसरं काय एवढं हे नाही. Try try but don't cry. प्रयत्न करा पण रडू नका.
हम्म.
तुझ्यासारखं रडू नका.
मी नाही रडत, मी नाही रडून.
हो का?
कशाला रडायचंय तेव्हा, तोडून तर खायचंय आपल्याला.
हम्म.
तुम्ही बघितलं ना मला जमतच नाही,
मी बघितलं की जमत नाही. मी काय करतो तुला?
नाही तर मी चांगले करते.
चांगली करते तू. मी बघितलं की चांगली करते.
काय तुम्हाला नाही कळत का?
मी बघितलं की तुला काय होतं काय माहिती.
मग तेच सांगते ना.
मग तुझं काय होतं माहिती का? तुझं सगळं लक्ष माझ्यावर केंद्रित होतं.
हम्म.
तेरे बिना.
अनु, तुला खायचं नाही का? ये मग चल.
आ ना का आ हा म्हणती का ना म्हणती?
हा म्हणते. नुसतं हिंडायला लागली इकडं तिकडं सकाळपासून आज. ए इकडे चल, खाऊन घे चल. इडली इडली खा, इडली आवडते ना तुला? तर चलो गाईज, कसं वाटलं तुम्हाला?
काय कसं वाटलं? काय कसं वाटलं?
जमले नाही, आपण नेक्स्ट टाइम दुसरे बनवू. माझा आज मूड खराब झालाय, जमले नाही. तुम्ही सांगा त्याच्यामध्ये काय कमी आहे आणि काय मिस्टेक झाली त्यामुळे चुकली.
ओके, आणि चॅनलवर नवीन असाल तर
आणि जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय बाय. आले आता अनु पण.
ए करायचं ए बाबू,
बाय बाय नेऊ.
बाय बाय पिलू, बाय बाय कर तिकडं, बाय बाय कर, बाय बाय कर ना एकदा, मम्मी हलवू दे.
<laughs> नाही करते.
बाय बाय कर आता, बाय.